खेड शहरातील गेली एकोणीस वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गणेशोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील खेड शहरवासियांच्या पसंतीस उतरलेल्या खेडच्या राजाचे आगमन शुक्रवारी मोठ्या उत्साहात झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे खेडचा राजा विराजमान झालाय. गणेशोत्सवानिमित्त मनसेकडून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करणार असल्याची प्रतिक्रिया मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत एकोणीस वर्ष या ठिकाणी खेडच्या राजाची प्रतिष्ठापना केली जाते. यंदाचं एकोणीसावं वर्ष आहे. आज आपल्या खेडच्या राजाचं या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आगमन झालेलं आहे आणि याचा सर्व आम्हाला महाराष्ट्र सैनिक आणि खेडवासियांना आनंद आहे. दरवर्षी आपण हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करतो. तशाच पद्धतीनं याही वर्षी विविध कार्यक्रमांनी सांस्कृतिक वातावरणामध्ये आणि धार्मिक विधींमध्ये या बाप्पाची प्रतिष्ठापना या चौकामध्ये होणार आहे. सतत दहा दिवस दर्शनासाठी आपण खेडच्या राजाला या ठिकाणी यायचं आहे, हे निमंत्रण मी खेडवासी म्हणून आपल्याला देत आहे. या बाप्पाची प्रतिष्ठापना आणि विसर्जन म्हणून मिरवणूक या दोन्ही देखण्या मिरवणुका असतात. यासाठी आपण सर्वांनी या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला करत आहे. धन्यवाद.